सक्सेस अबॅकसची नॅशनल लेवलला देखील एक कॉम्पिटिशन झालेली आहे, ज्यात अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि त्यात तुम्ही एक लाख रुपयाची स्कॉलरशिपचीही घोषणा केलेली आहे. तर याबद्दल सविस्तररित्या आपल्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल?
स्पर्धा परीक्षांचा विद्यार्थ्यांना अनुभव मिळावा या उद्देशाने सक्सेस अबॅकस आमची संस्था दरवर्षी नॅशनल लेवल अबॅकस स्पर्धांचं आयोजन करते. या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी पाच सायकल आणि दहा हजाराची स्कॉलरशिप देखील बक्षीस देत असतो. यावर्षी देखील अगदी भव्य दिव्य स्वरूपात ही स्पर्धा नुकतीच संपन्न झाली. या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही पंचेचाळीस रँक, पाच सायकल आणि दहा हजारची स्कॉलरशिप देखील बक्षीस दिली. तसेच आत्ता सक्सेस अबॅकस या संस्थेला आपल्या दहा वर्ष पूर्ण होत आहेत, त्यानिमित्त आपण एक लाख रुपयाच्या स्कॉलरशिपची घोषणा केलेली आहे. म्हणजे पुढील वर्षी डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये जी आपली स्पर्धा होणार आहे, या स्पर्धेमध्ये जो विद्यार्थी फोर्थ लेवलला एक्सलंट येईल त्याला आपण एक लाख रुपयाच्या स्कॉलरशिप बक्षीस देणार आहे.